Jalgaon शहरातील रामेश्वर कॉलनीत परिसरात जुन्या वैमनस्यातून एका अठरा वर्षीय तरुणावर चार जणांनी कोयता, चाकू व इतर शस्त्रांनी वार केल्याची घटना रविवारच्या सुमारास घडली. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाला तात्काळ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. जखमी तरुणाचे नाव हर्षल कुणाल पाटील, वय अठरा, राहणार एकनाथ नगर, रामेश्वर कॉलनी असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास हर्षल पाटील हा त्याचा मित्र नितीन राजेंद्र देशमुख याच्यासह रामेश्वर कॉलनीतील राज शाळेजवळ PUBG खेळत बसला होता. दोन वर्षापूर्वीच्या जुन्या वादातून चार अज्ञात व्यक्तींनी त्याच्यावर हल्ला चढवला. हल्लेखोरांनी लोखंडी कोयता, चाकू व इतर धारदार शस्त्रांनी त्याच्यावर वार केले. या हल्ल्यात हर्षल गंभीररित्या जखमी झाला असून त्याला मित्रांनी खाजगी वाहनाने तत्काळ Jalgaon येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केले आहे. रुग्णालयात डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार सुरू केले असून त्याची स्थिती अद्याप नाजूक आहे. घटनेची माहिती कळताच एम I D C police ठाण्यातील कर्मचारी व अधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली व संशयितांची धरपकड सुरू केली.
ते आम्ही राजशाळाकडे बसले होते, दोन जण होते, तो हर्षल आणि मी. फक्त मोबाईल बघत होते आम्ही तिथे. ते वीस पंचवीस जण आले, त्यांच्या हातात कोयते, चापर होते, तलवाऱ्या होत्या. बाकीच्या हातात बी काही धरतो होतं, त्यांच्यात कुऱ्हाड्या होत्या बाकीच्यांच्या हातात. ते येताच खेपे त्या हर्षलले मारलं त्यांना, त्या हर्षलले वडत वडत नेलं त्यांना. मला मागे कोयते मारले त्यांना, उलटे कोयते मारले, मला बुक्के मारले. मग त्यांना इथे वार मारलाय, इथे मारलाय आणि मागे मारलं त्यांना. तो तिकडला जुना व्या- वाद होता तिकडला पोरांचा. ते वीस पंचवीस जण होते. साडे पा पाच वाजता, पाच सा- साडेचार आम्ही राजशाळाकडे इष्टा बघत होते. हा, पहिले बी ते वीस पंचवीस जण आले, ते जांभलत होते पोरांनी तरी. त्यांचं रोजचं जे येणं होतं, दारू पिऊन पण येत होते, तरी जांभलत होते पोरांले. इथे लागेले आणि इथे लागेले आणि मागे लागेले. हल्ले करता गैर होते तिच्यात, फक्त त्यांचे चेहरे त्यांचे आधे फक्त त्यांचे नाव आहे फक्त. हा, नाव माहिती ना, सोम ठाकरे होता, तो सनी पवणे होता, तो दिने होता, तो पाव होता आणि तो तीन चार जणांचे नाव माहित नाही, फक्त चेहरे याद होतो. माझं नाव नितीन राजन देशमुख आहे. त्यांना उलटे कोयते मारायला ते मला.